शकता आजूबाजूचं काम मंदिराचं अजून बाकी असल्यामुळे काम चालू आहे. आणि आतमध्ये गार्डन, लहान बाळांसाठी गार्डन वगैरे बनवलेलं आहे. आणि आतमध्ये चांगली बसण्याची वगैरे सुविधा आहे लोकांच्यासाठी चांगली सुविधा करून ठेवलेली आहे आमच्या साहेबांनी. तर अजून बरंच काम अपुरं आहे. अपुरं पूर्ण काम झाल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. पण ह्या अपुऱ्या कामाचा एक व्हिडिओ आपल्याजवळ असावा म्हणून मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कारखान्याला श्री गणेश मंदिराजवळ. आणि तुम्ही बघू शकता माझ्या बॅकसाईडला गणपतीचं मंदिर आहे. आणि आज आपण त्या गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीचं खूप चांगल्या पद्धतीनं दर्शन घ्यायचं मित्रांनो. तर चला आपण आता आमच्या पाटण तालुक्याचे लाडके आमचे नामदार आमदार शंभूराज देसाई साहेब यांनी ह्या मंदिर इथं मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि असं खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याचं बांधकाम चालू आहे, आजूबाजूनं बांधकाम करायचं चाललेलं आहे. आणि इथंच बनवलेलं होतं हे पहिला. आता तुम्हाला जसं चौकोन याच ठिकाणी कारंजा वगैरे होत्या, अजून ते काम चालू आहे, त्याचं कारंजा बसवायचे आहेत. आणि लाईटिंग वगैरे खूप छान होती. आणि असा बनवलेला हा येण्या जाण्यासाठी खूप छान असा रस्ता आहे. आणि गणपतीच्या परिसरात, मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप अशी वडाची झाडं आहेत ती. आणि गार्डन असं भव्य दिव्य गार्डन बनवलेलं आहे आमच्या साहेबांनी. आणि त्याच बाजूला खालच्या साईडला साखर कारखाना आहे. साखर कारखान्याचा गेल्या वर्षी मी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ टाकला होता. आणि खूप छान असं बनवलेलं आहे गार्डन वगैरे इथं बघण्यासारखं आहे. तुम्ही जर चुकून कधी जर या साईडला आला, कारखान्याच्या साईडला, तर तुम्ही बघू शकता भव्य दिव्य अशी कमानी बनवलेलं देवासाठी. आणि असंच देवाच्या इथं भरपूर असं काम चालू असते. गार्डन बनवायचं चालू आहे. साहेबांनी आमच्या खूप खर्च केला आहे मंदिरासाठी, वैयक्तिक त्यांचा खर्च आहे. आणि जरळाला खूप छान अशी पूजा मांडली आहे मंदिरात. आणि हे जरा इथलं काम बनवायचं चाललं आहे या कमानीचं. जय श्री गणेशा. साहेबांचा खूप खूप आशीर्वाद आहे. रात्रीच्या वेळेला तर खूप चांगली लाईटिंग असते बघण्याजोगती इथं. पण आपण सकाळीच आलेलो आहे, जरा बँकेत काम आहे आपलं, त्यामुळे सकाळ सकाळी आलेलो आहे मंदिराकडे. आमच्या कारखान्याचे साहेब बसले तिथं बघा. काका आता पूजा मांडून गेले, ते बाहेर बसले ते उन्हाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखासमान ठेवा. दुर्वा फुलं आहेत गणपतीच्या मंदिरात. आणि हा परिसर बघू शकता, आता झाडलूट चालू आहे, चालू केले त्यांनी. आणि खूप इकडं गार्डन पण बनवले आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. इकडे जे लहान मुलं जे येतात ना, असे पर्यटक स्थान म्हणतात ते. याच ठिकाणी असं बसण्यासाठी जर आले कोण बाहेरचे लोक तर त्यांना बसण्यासाठी इथं बसायचं असते. देवाच्या या बॅकसाईडचा दरवाजा आहे, बॅकसाईड आहे देवाची. आणि हा तुम्हाला खालती दिसत असेल कारखाना. हा कारखाना इकडं अजून काय आता चालू झाल्यानंतर एक मी व्हिडिओ बनवून दाखवून मित्रांनो तुम्हाला. खूप छान आमचा कारखाना आणि कारखान्याच्या भव्य दिव्य असा कारखाना आमचा आहे. लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना मरळी कारखान्याचं नाव आहे आमच्या. हा जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.